बचत गटाच्या उत्पादित मालाचे विभागीय विक्री व प्रदर्शनाला नागरिकांनी भेट देऊन वस्तू खरेदी कराव्यात, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आवाहन. जालना शहरातील स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियमवर बचत गटांच्या उत्पादित वस्तूंचे विभागीय विक्री व प्रदर्शन सुरू करण्यात आले असून या बचत गटाच्या स्टॉलला भेट देऊन नागरिकांनी वस्तू खरेदी कराव्यात, असे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता केलंय. सदर प्रदर्शन हे दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पासून सुरू करण्यात आले असूनही त्याचा प्रचार आणि प्रसार होत नाही. त्यामुळे बचत गटांच्या उत्पादित मालाच्या खरेदीसाठी कुणीही येत नसल्याने आज अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देण्याचे आणि वस्तू खरेदी करण्याचे आवाहन केले. या बचत गटाच्या उत्पादन मालामध्ये रुचकर खाद्यपदार्थांपासून ते वापराच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या उत्पादनामध्ये महिलांनी घरगुती आणि गावरान पद्धतीने मसाले, खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातील महिलांच्या हाताच्या चविष्ट खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणि खाण्यासाठी उपलब्ध आहेत. जालनेकरांसाठी गावरान खाद्यपदार्थांचे प्रदर्शन ही एक सुवर्ण संधी असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी केलंय. शिवाय जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहकुटुंब या प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी उमेदचे जिल्हा समन्वयक चौधरी, जिल्हा परिषदेचे जनसंपर्क अधिकारी भगवान तायड यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
माझी नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट दिली पाहिजे, यांच्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. नव्हेच तर पुढच्या 3 महिन्याचा माल जर इथून खरेदी केला गेला तर एक चांगल्या पद्धतीचा माल आपल्याला एकाच ठिकाणी अंडर वन अम्ब्रेला मिळणार आहे. विनंती आपल्या सगळ्यांना की आपण ही भावना जालनेकरापर्यंत पोहोचवावी. छत्रपती संभाजीनगर विभागातल्या 8 जिल्ह्यांसाठी हे जानकी महोत्सव आपण इथं आयोजित केलेला आहे. साधारणपणे 200 बचत गटांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. संभाजीनगरमधील जे 8 जिल्हे आहेत त्या 8 जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून हे बचत गट इथं आलेले आहेत. प्रदर्शनाचा आज हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाच्या अखेर आपण 5 लाखाच्या विक्रीची इथं उलाढाल झालेली आहे. आणखी 4 दिवस म्हणजे आजपासून 5 दिवस हे प्रदर्शन इथं सुरू राहणार आहे. 6 मार्चला याचा समारोप होईल. समारोपाच्या कालावधीमध्ये साधारणपणे 1 कोटी रुपयाच्या साहित्याची विक्री होण्याचे आमचं उद्दिष्ट इथं असणार आहे.
काय नियोजन केलेलं आहे याच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी? कसं नियोजन?
प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण प्रचार प्रसिद्धी करतोय. Pamphlets, mouth to mouth publicity, आमच्या कर्मचाऱ्यांच्या आपण बैठका घेतलेल्या आहेत. विविध माध्यमातून आपण याची प्रचार प्रसिद्धी करतोय.
गेल्या 2 दिवसापासून जो प्रतिसाद मिळतोय तो आपल्याला अपेक्षित होता तसा मिळतोय का?
प्रतिसाद थोडासा अल्प आहे, पण कदाचित ऊन वाढल्यामुळे किंवा अजून इतर कुठल्या कुठल्या कारणामुळे असू शकतो. प्रतिसाद अल्प आहे, पण पुढच्या 5 दिवसामध्ये प्रतिसाद वाढेल अशी अपेक्षा आहे.